साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सचिन
चार घ्या.
ऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव चौ ब्याण्णव रुपये ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये सचिन
चलो आगे.
चार घ्या.
शंभर रुपये शंभर एकशे एक एकशे दोन एकशे तीन एकशे चार एकशे पाच एकशे सहा एकशे सात एकशे आठ एकशे नऊ एकशे दहा एकशे अकरा एकशे बारा एकशे तेरा एकशे चौदा एकशे पंधरा एकशे सोळा एकशे सोळा एकशे सतरा एकशे सतरा सचिन
चार घ्या.
वारे माले.
एकशे एकवीस एकशे बावीस एकशे तेवीस एकशे चोवीस एकशे पंचवीस एकशे तीस एकशे एकतीस एकशे बत्तीस एकशे तेहतीस एकशे चौतीस एकशे छत्तीस एकशे सदोतीस एकशे अडतीस एकशे चाळीस एकशे एक्केचाळीस एकशे बेचाळीस एकशे त्रेचाळीस एकशे चव्वेचाळीस एकशे पंचेचाळीस एकशे शेहेचाळीस सचिन एकशे साठ पासष्ट सचिन
पंचवीस तीस माडा.
घ्या.
कुठला शिल्लक
अकरा घ्या.
पाच रुपये सहा रुपये सात रुपये आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये अकरा रुपये वीस रुपये बावीस तेवीस
चलो.
चार किलो चोवीस.
चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस
चांगला माल आहे.
बदला है बदला.
अठ्ठावीस एकोणतीस तीस एक बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस रुपये नाव नाव घे.
चालिया कट्टा तीनों एक समझ में आ रहे क्या?
मन्यार मन्यार. करड्याची राशी करड्याची राशी घ्या.
तीस तीस रुपये एकतीस बत्तीस तीस रुपये तीस रुपये
चलो चलो.
देखो इरफान लिखो, चलो.
एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस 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 रुपये
वो चालीस तीन आपको
पाच घ्या.
खरडा पुढं परत.
पचास
एकावन्न रुपये बावन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट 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 पासष्ट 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 एक पाच सत्तर
साठ इरफान, पासष्ट, सत्तर इरफान.
वारे आगे भी.
पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर एकशे एक एकशे एक एकशे एक रुपये पूजा.
देखो पूजाबाई
वारे वा, एक नंबर खरडा. चलो, एकशे एक रुपये खरडा गोटी.
पेपरमध्ये पण नाव आलं, पेपरमध्ये पण येणार.
खाल्लं खाल्लं मार.
हा, खाल मारा बाबा.
एवढा रे जिंकू.
वारे माले, हात लाव रे.
किती कडे?
एकोणीस.
एकोणीस कॅरेट एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट सासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर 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 रुपये रमेश.
वा रे वा, वा रे वा, गोटी सत्याहत्तर रुपये रमेश.
सांग कुठं मारा सांग.
क्या माल लिया है.
उचल चल. आता उचलायचं काम कर.
किती कॅरेट?
पंचवीस. हर बाल्टी तुझी इच्छा पूर्ण होते चल.
वाह, ये माल देखो. ए, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
हा, चल.
वा रे माले,
एक्क्याण्णव रुपये शंभर एकशे एक एकशे दोन एकशे तीन एकशे चार एकशे पाच एकशे सहा एकशे सात एकशे आठ एकशे नऊ एकशे नऊ जाधव.
तीन.
वा रे वा,
पंचवीस या पंचवीस.
बारा लिखिए, बारा का बारा. मारतो ना भाऊ, सांग तू फक्त.
मार पडलं वरच.
नको वरचं नको म्हणतोय.
अबर तो म्हणतोय तो मग.
हा बरं, तू म्हणतो तसं. हा चल भाऊ, हे मारू का? बस, याला म्हणतो सचिन भाऊ. हा
वारे माले, पलटी मार के बेच रे, पलटी मार के.
सांग रे भाऊ, बिगर मोंडा बस का.
किती कडे?
पच्चीस
एकशे अकरा,
बारा.
एकशे पंधरा, एकशे सतरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे चौतीस, एकशे चौतीस, एकशे चौतीस. सचिन
वारे माले, चलो आगे.
हा पलटी मारा ना भाऊ, तू सांग रे भाऊ.
यार एक पलटी मारल्या कशाला सगळे पलटी मार बार
आज सगळं मार म्हणते त्याचं. आज ते इच्छा इच्छा पूर्ण करू द्या. हा
माल बघू, माल बघा व्यवस्थित, माल हळूहळू.
म्हणा पंचवीस वर.
हा
ए चला.
एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट रुपये.
धनंजय
धनंजय, वारे माल जे आहे.
या पाच घ्या पाच.
चला पुढं माल बघू, माल दाखवा.
आलं घे नाही.
पाय का पाय का पाय का पचहत्तर
एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे पंच्याण्णव, दोनशे, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस,
हो मी लावलोय बघ. दोनशे सचिन सचिन
वारे माल दाखवा, माल दाखवा जरा. सलाम भाई, माल देखाव जरा.
दोनशे एक्कावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे नव्वद, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये.
ओ हो हो हो, वा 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 वा.
ज्योतिराव
बदला घ्या तीन.
पंचवीस रुपये झाले.
चलो ठीक आहे बाय.
तीस रुपये किलो, एकतीस रुपये, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सत्तर, अठ्ठेचाळीस, एकचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस डिके एकावन्न, बावन्न, चोपन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर जी एस ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये एम के एकशे पाच, एकशे सहा, एकशे दहा, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये जाधव, एकशे एकवीस जाधव,
सहा घ्या, तीन घ्या.
बदला घ्या, बदला घ्या.
फट दिशा यावं लागतं. दोन रोबोट शिल्लक.
पाच घ्या.
चल काय दोन रोबोट याला नाव लिह. ए चल फट.
हजार रुपये ॲडव्हान्स दे.
रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा, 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 शे
मायनस होता ना. तुम्हारे हजार नहीं लेते, मायनस होके देते उधर बिल. ना बोलो.
वीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, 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 छत्तीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस राजकुमार. साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, पासष्ट, सडसष्ट, सत्तर, अठ्ठेचाळीस, सत्तर राजकुमार. ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी राजकुमार.